नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आजचा व्लॉग थोडा लेटच होतोय, सकाळ सकाळ नाही झाला कारण की सगळं आवराआवरीमध्ये वेळ गेला. आणि आता आम्ही निघालोय ganpatipule,हेदवी, अंदाजे 70 किलोमीटर आहे. तर जेटीने जाणार आहोत आणि जेटीने तरी पण बघूया आता तास मोजायचे किती तास लागणार आहे, कारण की एक तास तरी 1-1.5 तास किमान लागतोच जायला. तर बघूया आता, चला तुम्हालाही घेऊन जातो. बाय रोड आम्हाला इथून आमच्या घरापासून 1-1.5 तास तर लागतोच गणपतीपुळे, पण आता जेटीने जायचं तर किती लागणार वेळ तर मोजायचे आता. आधी पण आम्ही गेलेलो आहे जेटीने. हे बघा किती छान घर आहे, रोड टचच आहे, मस्त ना. आणि हे इथे पण घर आहे, म्हणजे हे जामसूद गाव लागलेलं आहे आम्हाला रस्त्याला. इथे शाळा आहे जामसूदची. आणि मळब असं आलेलं आहे. वातावरण तुम्हाला मी पुढे दाखवतेच, पण असं ऊन नाहीये, हवा पण नाहीये. आणि गावामध्ये अशा वाड्या जास्त ना वाटत नाही, आतमध्ये असतील ना. ही सुद्धा एक शाळा आहे जामसूदचीच. आता ह्या रोडने जायचं म्हटलं ना तर असे इकडे तिकडे फाटे फुटलेले असतात, तर ते जायचं कुठे खूप कन्फ्युजन होतं. तर आम्ही इथे मॅप सुद्धा लावलेला आहे की दरवेळी जाणं असून सुद्धा थोडंफार कन्फ्युजन होतात, कारण की रोड काही काही ठिकाणी सुधारलेले पण असतात ना, त्याच्यामुळे. एसट्या जातात इथून मोठ्या मोठ्या,
जंगल आहे बघ,
दोन्ही साईडून जंगल आहे, मधला रस्ता आहे. आता जामसूदच्या शेजारीच गाव आहे पिंपर, आणि पिंपरमध्ये पण आमचे बहुतेक सारे नातेवाईक आहेत आणि माझी मावशी सुद्धा पिंपरलाच आहे माझी.
कोण व्हिडिओ बघणार त्यांनी कमेंट्स करा ते.
<laughs> आणि हे पहा गावचे कसे रोड आहेत, मस्तपैकी खड्डे नाही आहेत मेन म्हणजे, आणि रस्ते खाली आहेत आणि दोन्ही साईडून झाडं आहेत. असे सुटसुटीत असे गावचे रोड आहेत आणि चालवायला पण खूप छान वाटतं.
बघा पिंपर,
हे बघा पिंपर,
पिंपरच्या लोकांनी सांगा कोण कोण आहे,
Make a slight right.
Comments करून सांगा.
हे मारुती मंदिर आहे पिंपरचं. आणि किती छान घरं आहेत बघा, आणि सर्वांची अशीच घरं आहेत. हा,
Continue for 3 kilometers.
पहिले सर्व घरं मातीची होती, मातीची म्हणजे माप म्हणायची त्याला, माप.
मातीची होती, पण आता खूप छान छान माप्यांची
आता सर्व सुधारलं आहे लोक, आता
सुधारलेत घरं, खूप छान आहे.
चिऱ्याची घरं म्हणतात सर्व.
मी मातीच्या घरांना दरवर्षी पावसाळ्याच्या आधी सारवायला लागायची.
सणांच्या आधी
माती लावून त्याला सारवायची, सारवायची म्हणजे माती लावायची अशी. गोनवली, गोनवलीचा रस्ता इथल्या
हा गोनवली म्हणजे मावशीकडे जाण्याचा हा रस्ता आहे.
बोंडवाडी, कुठली वाडी?
पाऊस सुरू होण्याच्या आधी झाडं लावतात ना, तसंच ही लोक झाडं लावणार असणार आहेत.
काजूचे, नारळाचे.
पोपळी आहेत,
ते
म्हैशी आलेल्या आहेत चरायला
कसं जायचे
आणि अशाच सोडलेल्या आहेत त्यांना रस्त्याला. <laughs> गुराखी पण आहेत त्यांचे, आता दिसले मला. ही पहा जयगडची खाडी आहे ही, आणि इथे कंपनी सुद्धा आहे.
ते माहीत नाही.
कोणती आहे ती माहीत नाही, पण कंपनी आहे इथे, नाव नाही माहिती आहे. ज्या रोडने आता चाललोय त्या रोडने ना पूर्ण चढ, एवढे मोठे मोठे चढ आहेत, तेवढेच उतार आहेत, चढ आहेत, उतार आहेत, वळणं आहेत.
In 300 meters, turn right.
तर हॉर्न दिल्याशिवाय गाडी चालू शकतच नाही आहे, कारण की भरपूरच वळणं वळणं आहेत आणि गाड्या 15-15 मिनिटांनी 10-10 मिनिटांनी येत जात आहेत रस्त्याला. आता ही जी कंपनी आहे ती आता जवळून दिसते बघा.
Take the next right.
वरती झाड तोडतायत, म्हणजे जी फांद्या पूर्ण रोडवरती आलेल्या आहेत ना, त्या कटिंग करतात येते. खूप लवकर आलो. ओ ही सुटली की काय? अरे
त्यामुळे जरा ते गडबड काय
शेट,
Take the ferry to Jaigarh.
काय थोडक्यासाठी आम्ही एकदम चुकलो. शेट, खूप लागलं. आता एक तास थांबावं लागणार, पाऊण तास आम्हाला थांबावं लागणार. आणि ती बघा फेरी बोट गेली, जस्ट इथेच होती. ॲक्च्युली टायमिंग माहीत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. जर टायमिंग माहीत असतं तर आम्ही त्या टायमिंगमध्ये आलो असतो. आता इथला फोटोच काढून घेणार की फेरी बोट किती किती वेळाने आहेत, कारण की इथे सगळे रेट वगैरे दिलेले आहेत. थोडक्यासाठी आता एवढं अंतर आम्ही परत रिटर्न पण नाही जाऊ शकत ना.
हे बघा, टायमिंग वगैरे दिलेले आहेत. ते कोंबडी, फळे, आंबापेटी ह्यांचे सुद्धा चार्जेस आहेत इथे, 25 रुपये वगैरे. चला आता थोडा वेळ थांबावंच लागणार. <laughs> मला असं वाटलेलंच की चुकेल की काय, आणि फायनली चुकलीच. हा नजारा तवसाळचा. आता ते तिकडून भरून येणार. आम्ही आलेलो तेव्हा आम्हाला फटकन भेटलेली, कारण की पहिलीच फेरीबोट आम्हाला भेटली, कारण आम्ही लवकर आलेलो होतो. ती बघा केवढी दूर गेली. ती पहा तिकडून भरून आलेली आहे आता. पण आता इकडे भरेपर्यंत 15 मिनटं लागणार. आमच्या मागे पण गाड्यांची लाईन लागलेली आहे, माणसं. ती पहा आली फेरीबोट. घाई आहे माणसांना, घाई खूप असते. बोट पूर्ण थांबण्याच्या आधीच पूर्ण त्यांची घाई नसते बाईक काढण्याची.
जयगड आहे, जयगड. गणपतीला पुढे जायचं आहे, जयगड आहे.
फायनली आता आम्ही आता एंट्री करतोय. गाडीने एंट्री केलेली आहे ऑलरेडी. टर्न करून घेतात म्हणजे पटकन काढायला होईल.
किती वेळ पाहिजे
आणि फेरी बोटने ना फक्त 15 मिनटं लागतात तिकडून इकडे यायला, खूप अंतर वाचतं. आणि आमच्या फेरी बोट जी टायमिंग होती ना त्या वेळेला गर्दी काहीच नव्हती, म्हणजे आधीची खूप भरून गेलेली आहे ना.
म्हणून कशी
म्हणजे ती कदाचित टायमिंगवरती असणार ना लवकरची, म्हणून ह्या टायमिंगला शक्यतो कोणी येत नसणार.
33 मिनिटं.
तर गणपतीपुळेचा रोड 15 किलोमीटर दाखवते,
14.
14-15.
जस्ट मंदिर गेस्ट हाऊस आहे सर्व.
हे पण, हे पण.
गेस्ट हाऊस आहे ते लाईनीमध्येच आणि खूप छान छान आहे. उत्तम जेवणाची सोय पण आहे इथे आणि उत्तम राहण्याची पण सोय आहे.
हे दाखवत होतं रनिंग ट्रॅफिक आहे. रनिंग
आता मी पोचलो आहे. गाडी पार्क करायची खूप बोंब आहे आणि एवढी गर्दी नाही, नाही तर हा पूर्ण रोड वगैरे भरलेला असतो.
व्हिडिओ.
इथून प्रदक्षिणा घातली जाते. हे बघा, हे पूर्ण खाली आहे. वाजलेत पण बरेच आणि भूक सुद्धा लागलेली आहे. इथला खिचडी प्रसादीचा टायमिंग पण झालेला आहे, म्हणजे दुपारच्या वेळेला इथला प्रसाद महाप्रसाद मिळतो. खिचडी खिचडी खूप छान असते. बाबू आतमध्ये बिलकुल एंट्री नव्हती शूटिंग करायला, मग उगाच रिस्क नाही घेतली. तर इथे माझे पाय भाजत आहेत. छानपैकी असा समोर रस्ता आणि आता गणपतीपुळेवरून आम्ही निघालोय, पण आम्हाला जेवायचं आहे. आता जेवणासाठी व्यवस्थित असं हॉटेल बघणार आणि जेवण घेणार. आणि इथे काय नाही, नागमोडी वळणे, निसर्गरम्य वातावरण.
मोबाईलवर टाकला कसं भातगावच्या पुढे वेळणेश्वर नाही, हेदवी नाही वेळणेश्वर.
ही नदी पूर्ण वारा अशी खोलपर्यंत आहे आणि खोल नदी आहे. आणि वारा एवढा आहे ना, मस्त हवा आहे ना.
पोहत पोहत बोलली.
हो हो,
त्या स्विमिंग पूलमध्ये पोहा, नंतर पोह.
हा
चप्पल नाही घातली. चल
चला.
बस, चल बस चल, एक तासाला वरती येणार.
गणपतीला आलेलो आहे, हेदवी आलेला आहे आणि इथे जास्त रहदारी नसते.
श्री दशभुज लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी. हे ते पक्ष्यांचा आवाज आहे. आणि इथे मला वाटते शूटिंगसाठी पण फोन बंद ठेवा, इथे सुद्धा नाही. त्याच्या आधीच वर सांगायला आला, बंद कर बंद कर. इथून बाहेरूनच मंदिर पहा. आणि हा वेळणेश्वर मंदिराच्या इथला बाहेरचा परिसर आहे. ते सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. बाहेर आतमध्ये गर्दी नाही आहे मंदिरामध्ये, पण एंट्री सॉरी हे शूटिंग बिटिंग करण्याला अलाव नसणार इथे सुद्धा. छान आहे मंदिर. इथल्या बाहेरचा परिसर.
गणपतीपुळे, भातगाव नाही काय होतं ते,
भातगावची नदी वेळणेश्वर. हेदवी.
इकडे पाऊसच नव्हता. आमच्या घरी आलो इकडे पाऊस आहे. मस्त वाटतं पण जरा गाडी जरा थंड झाली माझी. मस्त.